परंतु आज राज्यामध्ये सगळ्याला सारखा न्याय देणं हे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे.
सहा बोलले.
किमान आजच्या या माध्यमातून तरी अशी कोणाची खाती बंद आहेत ती कटिंग सुरू करावी ही माझी आपल्याला पहिली विनंती आहे.
क्रमांक चार अभिजित वंजारी.
प्रश्न क्रमांक चार दोन हजार सहाशे बारा. नाही नाही थांबा.
तर चौथा प्रश्न हा मंत्री महोदयांनी उत्तर दिलेला आहे, आपण राखून ठेवलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक पाच विक्रम काळे.
सभापती महोदय, प्रश्न क्रमांक पाच बत्तीस हजार नऊ बत्तीसशे नऊ.
वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, राज्यातल्या सव्वीस हजार शिक्षकांचा प्रश्न आणि त्या सगळ्यांचे डोळे हे विधान भवनातल्या होणाऱ्या मंत्री महोदयांच्या उत्तराकडे लागलेले आहेत. कारण सभापती महोदय, हा प्रश्न त्यांच्या जीवन मरणाचा आणि त्यांच्या कुटुंबाशी निगडीत असलेला प्रश्न आहे. पेन्शन ही म्हातारपणाची काठी असते सभापती महोदय, तो आधार असतो. आपण सुद्धा शिक्षक आहात, आपल्याला सुद्धा त्यांची जाणीव आहे.
राखून ठेवला ना आपण.
आणि म्हणून सभापती महोदय, एक नोव्हेंबर पाच पासून या राज्यामध्ये नवीन पेन्शन योजना लागू झाली, त्याचं नाव इंग्रजीमध्ये डी सी पी एस, आता ती एन पी एस झालं. परंतु एक नोव्हेंबर पाच पूर्वी मात्र juni pension योजना लागू होती आणि ही juni pension योजना लागू असताना हे सर्व शिक्षक सेवेमध्ये आले मंत्री महोदय. म्हणजे juni pension योजना लागू असताना आपण नियुक्ती दिली, त्यांना मान्यता दिली, म्हणजे रीतसर लिगली कायद्यानुसार एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेले आहेत. त्यांचा दोष काय? त्यांचा दोष काही नाही, पण एक नोव्हेंबर पाच नंतर नवीन पेन्शन योजना लागू झाली, परंतु हे जे पूर्वी आलेले होते यांची शाळा टप्पा अनुदानावर होती, म्हणजे शंभर टक्के नव्हती, आणि एक नोव्हेंबर पाच नंतर शंभर टक्के आली.
ज्यावेळेस असं एखादा शिक्षक दिवशी जे प्रश्न असतील त्यावेळेस सदस्य किती बोलले
या लोकांचे सगळ्यांचे जी पी एफ खाते उघडले, म्हणजे जे जुन्या पेन्शनला जे लागू खाते होते ते खाते उघडले, त्यांची नियमितपणापासून कपात सुद्धा सुरू आहे सभापती महोदय, आजही ती कपात सुरू आहे मंत्री महोदय.
ते जरा सांगून म्हणजे थोडं कंट्रोल आहे.
काही लोकांची बंद केली काही ठिकाणी तोंडी आदेशामुळं, ते पण चुकीचं आहे, ते दुरुस्त करावं लागेल, जेव्हा निर्णय व्हायचा तेव्हा होईल.
किती बोलले?
परंतु आज राज्यामध्ये सगळ्याला सारखा न्याय देणं हे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षित आहे.
सहा बोलले.
किमान आजच्या या माध्यमातून तरी अशी कोणाची खाती बंद आहेत ती कटिंग सुरू करावी ही माझी आपल्याला पहिली विनंती आहे. सभापती महोदय, यांची खाती चालू, यांची कपात चालू आणि पाच ते दोन हजार दहा काही झालं नाही. दहा मध्ये शिक्षण विभागाला साक्षात्कार झाला आणि शिक्षण विभागानं दोन हजार अकरा मध्ये निर्णय घेतला, एक परिपत्रक काढलं की तुम्ही दोन हजार पाच पूर्वी जरी लागलेले असले तरी तुमची शाळा ही पाच नंतर शंभर टक्क्यावर आलेली असल्यामुळं तुम्हाला juni pension योजना लागू होत नाही, तुम्हाला नवीन अंशदायी पेन्शन योजना म्हणजे डी सी पी एस लागू होईल, तुम्ही ती खाते काढावीत.
म्हणून हे सगळे बांधव कोर्टामध्ये गेले. मुंबई उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे, आपण ते उत्तरामध्ये नमूद केलंय. परंतु त्यानंतर आम्ही वारंवार पाठपुरावा, एक शेवटी सरकार हे मायबाप असतं आणि म्हणून यांचा काही दोष नसताना हे नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे एक नोव्हेंबर पाच पूर्वी सेवेत आलेले असल्यामुळं आणि आता मंत्री महोदय आपल्या सरकारने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना, देवेंद्र भाऊ असताना, अजितदादा पवार साहेब असताना, आताच एक दीडच वर्ष झालं आपल्याच सरकारनं निर्णय घेतला की एक नोव्हेंबर पाच पूर्वी जे शासकीय निमशासकीय कर्मचारी सेवेत आले, ज्यांची जाहिरात एक नोव्हेंबर पाच पूर्वीची होती, म्हणजे जाहिरात असताना सुद्धा त्यांना juni pension योजना आपण लागू केली. म्हणजे हिताचा निर्णय घेतला, आम्ही अभिनंदन सरकारचं केलं. पण हे लोक तर रीतसर पूर्वी लागलेले आहेत, म्हणजे यांची जाहिरात तर पूर्वीचीच आहे, नियुक्ती पूर्वीचीच आहे, यांना मात्र आपण वंचित ठेवतोय. हा कुठंतरी दुराभास होतोय, हे आम्ही शासनाच्या लक्षात आणलं. शासनानं याच्यावर अगोदर सचिव अर्थ विभाग, सचिव नियोजन, सचिव शालेय शिक्षण यांची एक समिती गठीत केली, त्यांनी अभ्यास केला. त्यानंतर शिक्षण आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली सम्यक समिती नेमली, त्यांनी अहवाल सरकारला दिला. आता परत नवीन शिक्षण आयुक्त आले, त्यांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एक समिती नेमली, तो पण अहवाल आता राज्य शासनाकडे आलेला आहे.
प्रश्न विचारा. प्रश्न
सभापती महोदय, प्रश्नावर येतोय, कारण याची दाहकता एवढी तीव्र आहे की बिचारे आज सेवानिवृत्त होऊन त्यांना पेन्शन मिळत नाही. सभापती महोदय, आपण पण ग्रामीण भागातून आलात मंत्री महोदय, आपली पण शिक्षण संस्था, आपल्यालाही सगळे प्रश्न माहीत आहेत. सभापती महोदय, सगळ्यालाच काही शेत जमीन असत नाही, नोकरी हा मुख्य आधार असतो आणि ते सेवानिवृत्त झाले तर त्यांचे कुटुंब जे आहे, आई वडील आहेत, त्यांची लेकरं बाळ आहेत, पत्नी आहे, ह्या सगळ्याचा उदरनिर्वाह सभापती महोदय म्हणजे सेवानिवृत्त झाल्यावर अंधार दिसतोय, समोर अंधार दिसतोय, आत्महत्येशिवाय पर्याय राहत नाही.
प्रश्न प्रश्न विचारा. प्रश्न आपण दहा मिनिट आपण हा डेव्हलप केलाय प्रश्नोत्तराच्या तासामध्ये प्रश्न, तर आपण आता प्रश्न विचारा.
म्हणून ही हो सभापती महोदय, ही भूमिका सभापती महोदय ही भूमिका तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यावी. आणि म्हणून आता मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा परवा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये म्हणजे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये शिक्षण उपसंचालकांना निर्देश दिलेत की तुम्ही ही सगळी प्रकरणं तपासा.
प्रश्न विचारा काळे साहेब,
मन सभापती महोदय, आणि हो प्रश्नावर चालो, तपासून निर्णय करा असं सुद्धा सांगितलं मंत्री महोदय.
तुम्हाला प्रश्न उत्तर नको आहे का
तुमच्या उत्तरात दुर्दैवानं हे आलेलं नाही, अधिकाऱ्यांनी ही माहिती का लपवली मला माहित नाही. तर त्या दिलेल्या निर्देशानुसार यांचे प्रकरण तपासून जे योग्य आहेत त्या सगळ्यांना juni pension योजना लागू करण्याच्या बाबत सरकार त्या ठिकाणी एक सामाजिक न्याय भावनेनं निर्णय घेईल का, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. आपलं उत्तर आहे की सुप्रीम कोर्टात आहे, आपण निर्णय घेतला तर ती आपोआपच केस संपणार आहे, त्यामुळे आपण या भावनेतून निर्णय घ्यावा अशी माझी आपल्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे.
मंत्री महोदय?
सन्माननीय सदस्य विक्रमजी काळे यांनी उपस्थित केलेला मुद्दा अतिशय मोठा, अतिशय संवेदनशील आहे.
सगळ्यात कसं.
आपल्याला देखील माहिती आहे की सदर प्रकरण juni pension योजनेचा विषय हा त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि आपलं शासन जे सध्या चालू आहे हे न्यायानं कायद्यानं चालू आहे. त्याच्यामुळे कायद्यामार्फत न्यायालयामार्फत जो निर्देश येईल त्याच्यावर निश्चितपणे विचार करण्यात येईल. त्याच्या उपर जाऊन आपण म्हटलं की ह्या विषयाला संपूर्ण राज्य सरकार म्हणून पुन्हा एकदा विचार झाला पाहिजे आणि त्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. तर निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर आपल्या भावना मांडण्यात येईल आणि त्यांच्या निर्देशानुसार याच्यावर कारवाई करण्यात येईल.
संजय खोडके
juni pension योजनेच्या संदर्भात आत्ता विक्रम काळे साहेबांनी जो म्हटलं की मागच्या शासनाने जवळपास काही कर्मचाऱ्यांचा दोन हजार पाचच्या जाहिरात असताना त्यांचं घेतलं. फक्त आपण यांना याच्यासाठी सांगतो की ते कन्फर्म नव्हते, कारण की शंभर टक्के अनुदानावर आल्यानंतर देऊ असं म्हणणं आहे. परंतु हा विरोधाभास आहे, कारण की ज्यावेळेस त्यांची त्या नियुक्ती झालेली आहे फक्त शंभर टक्क्यावर ते यायचे आहे म्हणून त्यांना न देणं हा अन्याय आहे. सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातले काही निर्णय झालेले आहे, त्या निर्णयाच्या अनुषंगानं आपण हा निर्णय घेणार का, हा माझा प्रश्न आहे.
न्यायालयात जे निर्णय झाले असतील त्याच्या अनुषंगानं कारवाई करण्यात
बोला.
धन्यवाद सभापती महोदय. हा जुन्या पेन्शनचा हा जो प्रश्न आहे विक्रम काळे साहेबांचा, हा अतिशय राज्यामध्ये महत्त्वाचा आहे. त्यांनी जे सांगितलं की सव्वीस हजार कर्मचारी, यामध्ये असे काही कर्मचारी आहे की ज्यांची अपॉइंटमेंट ही हो एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी झाली, परंतु तरी त्यांना juni pension ही लागू करण्यात आलेली नाही.
स्पेसिफिक प्रश्न विचारा. आता डेव्हलप खूपच केला त्यांनी.
विधानसभा निवडणुकीच्या पहिले त्यावेळेसचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी यावेळेस हा शब्द दिला होता की जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये ही याचिका सुरू आहे तर शिंदे साहेबांनी हा त्याच वेळेस शब्द दिला होता की सरकारच्या वतीनं आम्ही पॉझिटिव्ह ॲफिडेव्हिट जो आहे तो दाखल करू. तर मला हा एक स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे की हे ॲफिडेव्हिट सरकारच्या वतीनं आपण त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे का, की जेणेकरून या सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना आपण न्याय देऊ शकाल, तर हे ॲफिडेव्हिट दाखल केलेलं आहे का?
दाखल केलेला आहे.
किरण सर, किरण सरनाईक.
माननीय सभापती महोदय, दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार तसेच एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या ग्रामीण विकास विभागाच्या व अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार शासकीय व शासकीय कर्मचारी तसेच जिल्हा परिषदच्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना juni pension योजना लागू झालेली आहे. मात्र खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ज्यांच्या पदाची जाहिरात एक नोव्हेंबर पाच पूर्वी प्रकाशित झाली व त्या कर्मचाऱ्याची नियुक्ती एक नोव्हेंबर पाच नंतर झालेली आहे, असे कर्मचारी जुन्या पेन्शनपासून वंचित आहे.
प्रश्न.
माझा प्रश्न आहे की खाजगी अनुदानित शाळेतील ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाची जाहिरात एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी प्रकाशित झालेली आहे, मात्र त्यांची नियुक्ती त्यानंतर झालेली आहे, अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ आपण देणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, मी आधीच सांगितलं की सदर प्रकरण पहिले उच्च न्यायालयात चालू होतं, आता ते सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. न्यायालयाचे ज्या पद्धतीने निर्देश येतील आणि न्यायालयातून याचिका निकाली लागल्यानंतर निश्चितपणे त्याच्यावर निर्णय घेणार.
प्रश्न क्रमांक सहा.